माता जिजाऊ प्रतिष्ठानच्या वतीनं ग्रीन धानोरी मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि हे आयोजन ज्यांनी केलं ते म्हणजेच अनिल उर्फ बॉबी टिंगरे यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, तसेच विशाल भाऊ टिंगरे. आणि ही स्पर्धा अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये हे marathon पार पडलेलं आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं तर केंद्रीय मंत्री मुरलीधरजी मोहोळ या ठिकाणी आलेले होते आणि यांच्याच हस्ते या मॅरेथॉनचं उद्घाटन देखील झालेलं आहे. आणि अतिशय सुंदर वातावरणात सर्वच जण यामध्ये सहभागी झालेले होते, लहान वयोगटापासून तर मोठ्यापर्यंत. तर एवढंच नाही तर या ठिकाणी शहाऐंशी वय असलेले आजोबा देखील या मॅरेथॉनमध्ये सहभागी झालेले होते. अशा पद्धतीचं हे ग्रीन मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलेलं होतं. चला तर जाणून घेतोय ही ग्रीन marathon कशा पद्धतीने पार पडलेली आहे. माता जिजाऊ प्रतिष्ठान माजी नगरसेवक अनिल उर्फ बॉबी टिंगरे, युवा नेते विशाल टिंगरे आणि इतर सामाजिक संस्थांच्या माध्यमातून धानोरी येथे ग्रीन marathon स्पर्धा उत्साहात पार पडली. या स्पर्धेत हजारो नागरिक सहभागी झाले होते. Marathon स्पर्धेला मिळालेला प्रतिसाद पाहून केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी धानोरीकरांचे अभिनंदन केले. धानोरी जकात नाका येथून केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी झेंडा दाखवल्यानंतर स्पर्धेला सुरुवात झाली. वय पंधरा ते त्यापुढील सर्व वयोगटासाठी पुरुष व महिलांनी स्पर्धेत सहभाग घेतला होता. धानोरी वन उद्यान या ठिकाणी स्पर्धेचा समारोप झाला. विजेत्यांना सायकल तसेच रोख स्वरूपात मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देण्यात आलं. यावेळी आमदार बापूसाहेब पठारे, माजी नगरसेवक अनिल उर्फ बॉबी टिंगरे, माजी नगरसेवक राहुल भंडारे, माजी नगरसेविका ऐश्वर्या आशुतोष जाधव, संतोष लाला खांदवे, नितीन भुजबळ, धनंजय जाधव, संदीप मोझे, संगीता दांगट, विठ्ठल कोथेरे, वंदनाताई खांदवे, वैशालीताई जगताप, पूजाताई जाधव, सुनीताताई मोझे, संदीप दांगट, लिंगू साखरे, विशाल टिंगरे, शैलेश रणनवरे, सुभाष पाटील, जगदीश देशपांडे, जितेंद्र जगताप, बाबूराव टिंगरे, बाळासाहेब टिंगरे, महेश टिंगरे, नितीन टिंगरे, निवृत्ती चौधरी, काळूराम टिंगरे, शशिकांत झरेकर, रत्नकांत ढवण, अतुल परांडे, संदीप टिंगरे, राहुल परांडे, प्रमोद परांडे यांसह माता जिजाऊ प्रतिष्ठान, ग्रीन आवनी संस्था, लोहगाव रेसिडेंटल वेलफेअर असोसिएशन, वन विभाग, विविध संस्था, मंडळे, प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, प्रभाग एक कळस, धानोरी लोहगाव मधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजू कुलकर्णी यांनी केलं. धानोरी वन उद्यानात वृक्षारोपण करून कार्यक्रमाची सांगता झाली.
आमच्या पक्षातले माझे सहकारी अनिल बॉबीदादा टिंगरे, त्यांचे बंधू विशालजी टिंगरे यांच्या पुढाकारातून खूप चांगला उपक्रम आज धानोरी या सगळ्या परिसरामध्ये आयोजित केला आहे. एक तर आपण पाहतो की आपलं शहर हे मागच्या काही काळामध्ये खूप कमी दिवसामध्ये वेगानं वाढलं, नागरिकीकरण झालं, वाहतुकीचे काही प्रश्न, पर्यायानं किंबहुना पर्यावरणाचा ऱ्हास, किंबहुना प्रदूषण, अनेक काही ना काही प्रश्न आपल्यासमोर मागच्या काही काळामध्ये उभे राहत आहेत आणि त्याच्यावरती सगळेजण काम करतोय. या आजच्या marathonच्या माध्यमातून ग्रीन धानोरी marathon त्याला ज्यांनी म्हटलंय त्या उपक्रमातून निश्चितपणे एक पर्यावरणाचा संदेश देण्याचा एक प्रयत्न आयोजकांनी केला आहे. त्याच्यासोबतच खरं तर मोदीजी म्हणतात की दोन हजार सत्तेचाळीसला एक विकसित भारताचं स्वप्न आपण सगळेजण पाहतोय. ते विकसित भारताच्या स्वप्नाबरोबर एक सुदृढ आणि बलशाली भारत सुद्धा हा दोन हजार सत्तेचाळीस सत्तेचाळीसचा असला पाहिजे, ही त्यांची सुद्धा कल्पना आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की अनेक अर्थानं पर्यावरणाचा आज समतोल राखण्याचा विषय असेल, पर्यावरण सम संवर्धनाचा विषय असेल, <coughs> किंबहुना आरोग्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा अशा पद्धतीनं एक चांगला आजचा उपक्रम केला आहे. त्याला मी मनापासून खरं तर मी बॉबी टिंगरेंचं या मनापासून अभिनंदन करतो. आणि मागच्या काही काळात आपण पाहिलं असेल, फिट इंडिया मुवमेंट असेल, खेलो इंडियासारखा उपक्रम असेल, माननीय प्रधानमंत्र्यांनी कायमच मागच्या दहा वर्षात अकरा वर्षात आपलं पाहिलं असेल की या देशातील खेळाला आणि या खेळाच्या संस्कृतीला खूप मोठ्या प्रमाणात चालना देण्याचं काम, प्रोत्साहन देण्याचं काम केलं. आणि त्याच्यातलाच मला असं वाटतं आजचा हा भाग आहे. आणि म्हणून मी खरं तर या आयोजकांचं तर केलंच, पण धानोरीकरांचं मी मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. कमीत कमी दहा हजाराच्या संख्येने आज ही मंडळी आज लहान मुलापासून ज्येष्ठांपर्यंत सर्वच महिला, पुरुष, युवक मोठ्या संख्येने सहभागी झालो. आणि या खरं तर मला असं वाटतं की या उपक्रमामध्ये प्रत्येकानं मी काहीतरी या उपक्रमाचा एक भाग आहे, माझं पण प्रत्येकाचं काही ना काहीतरी या शहराच्या पर्यावरणाच्या संदर्भात जागृती असेल, प्रचार प्रसार असेल, किंबहुना त्याच्यामध्ये काम करण्याचा माझा काहीतरी निश्चितपणे एक भाग आहे, सहभाग आहे. हा याच्यातनं मला असं वाटतं ही हा भाव, हा उद्देश प्रतीत होतो, प्रकट होतो. आणि म्हणून अशा कार्यक्रमांचं महत्त्व माझ्या दृष्टीने खूप मोठं आहे. आणि म्हणून मी बॉबीदादा टिंगरे त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
धन्यवाद. या ग्रीन marathonला चांगला प्रतिसाद आपण पाहिला. खरं म्हटलं तर ग्रीन marathon म्हणून अनेक लोक आले होते की ज्यांना समाजामध्ये जाणीव आहे की ग्रीन सिटीशिवाय पर्याय नाही आहे. कारण आज या ठिकाणी मोठा उपक्रम झाडं लावण्याचा ठेवलेला आहे. आपण जण आपण सर्वच जण आलेलो आहोत. बॉबीदादा आणि त्यांच्या टीमने या ठिकाणी हा उपक्रम राबवला. मी त्या कार्याला शुभेच्छा व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो.
आमची माता जिजाऊ प्रतिष्ठान संस्था, एल आर डब्ल्यू संस्था असेल आणि बाकीच्या आमच्या अवनी संस्था, ह्या सगळ्या संस्था मिळून आणि आम्ही सगळे मित्रमंडळी मिळून हे या marathonच्या स्पर्धेचं आयोजन केलं. खरं तर माता जिजाऊ प्रतिष्ठान अतिशय वेगवेगळे कार्यक्रम राबवते.
आरोग्य शिबिर असेल, स्वच्छता अभियान असेल आणि प्रत्येक वर्षी वेगवेगळे अभियान राबवतो. ह्यावेळेसही आम्ही असं ठरवलं की marathon स्पर्धा घ्यावी आणि आम्हाला आनंद आहे की फार चांगला प्रतिसाद आमच्या प्रभागातल्या नागरिकांनी घेतला. मुळात बारा ते चौदा हजार लोकांनी रजिस्ट्रेशन केलं होतं, परंतु तिथे एक दोन हजार नागरिक बाहेरचे असल्यामुळे, प्रभागाच्या बाहेरचे, कारण आमचा उद्देश marathon असताना पर्यावरण होता, आरोग्य होता, असा सगळा संदेश देण्याचा होता. त्याच्यामुळं आम्ही त्या सर्व इतर तर आणणाऱ्या लोकांना थांबवलं आणि आमच्या प्रभागातल्या लोकांना घेतलं. ह्या कार्यक्रमाला आदरणीय मुरली मुळन, आदरणीय बापूसाहेब पठारे, बाकी इतर सर्वजण आलेले आहेत आणि आम्हाला त्यांचंही धन्यवाद की त्यांनी वेळात वेळून ह्या सगळ्यात का वेळ दिला. ह्याचा मकसद असा आहे की त्या ठिकाणी वन विभागाची जागा आहे तीस एकर. पुणे महानगरपालिका आणि वन विभाग संयुक्तरित्या ते उद्यान विकसित करत आहे. गेले पाच वर्ष आम्ही त्याच्यावर काम करतो आहे आणि त्या ठिकाणी तीस एकराला कंपाऊंड घातलं असेल, अंतर्गत तळं असेल, ते तळं स्वच्छता केलेलं असेल आणि अतिशय पाच ते आठ हजार झाडं त्या ठिकाणी आम्ही लावलेली आहे, त्याचं संगोपन करतो आहे. आणि आता सुद्धा तोच मकसद आहे की आपण सर्व नागरिकांना त्या ठिकाणी marathonचा एंड करून त्या झाडं वृक्षारोपण लावणे आणि ह्या सगळ्यांना लोकांना ते झाडाची पर्यावरणाचे जागरूकता निर्माण करणे हा मुख्य उद्देश.
या स्प-, या marathonमध्ये जर आपण जर बघितलं तर, अ, एक बाबा आपल्याला दिसत आहेत, ऐंशी वय आहे बाबांचं, शहाऐंशी वय, शहाऐंशी वय आहे, तरी देखील त्यांचा उत्साह जर बघितला अतिशय आनंदाच्या वातावरणात ते देखील या marathonमध्ये सहभागी आहेत.
शहाऐंशी शहाऐंशी शहाऐंशी
आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेतोय. अ, काय सांगाल बाबा, आज आपलं वय शहाऐंशी आहे आणि तरी देखील आपला उत्साह एवढा आहे, आपण या स्पर्धेत सहभागी आहात, का कसं वाटतंय?
हो, सहभागी आहे, सहभागी आहे. शहाऐंशी. चांगलं वाटतंय, एकदम मस्त वाटतं, फ्रेश वाटतंय एकदम.
तुमचं डेलीचं रुटीन काय,
हा?
म्हणजे तुमचं दिनचर्या काय सकाळपासूनच कसं?
म्हणजे आम्ही काय नेहमीच भेटतो आम्ही आमच्या सोसायटीमध्ये, रुटीन करतो, वॉकिंग करतो आम्ही नेहमी.
अच्छा, ओके,
आम्ही हॉस्पिटलमध्ये सोसायटी ब्रह्मकाय सिटी.
अच्छा, अच्छा.
हो,
मग तुम्हाला दम वगैरे लागत नाही काही आजार?
नाही, दम नाही लागत, नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, हळूहळू चालायचं असतं.
अच्छा,
हा.
बघितलं बाबांचा उत्साह अतिशय, अ, खूप म्हणजे खूप यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे आत्ताच्या युवा पिढीने, कारण आत्ताची जी युवा पिढी आहे ती कुठल्या दिशा दिशेने चालली आणि जर बाबांचं वय बघितलं तर आपण या वयापर्यंत असू का हा देखील विचार प्रत्येकाने केला पाहिजे. जर आपण देखील अशा पद्धतीचा जर व्यायाम केला तर आपण देखील या बाबांसारखंच त्यांच्या, अ, चांगलं आयुष्य देखील आपण देखील जगू शकतोय.